भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा फॉरेस्ट ऑफिससमोर दिनांक दहा जानेवारी रोजी दुपारी चार वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान मोटरसायकलचा अपघात झाला. यात पती पत्नी जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अफरोज शेख अहमद वय पंचेचाळीस वर्षे आणि अहमद शेख वय पंचावन्न वर्षे, दोन्ही राहणार वाडी नागपूर, हे मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस डी बी एकाहत्तर शून्य दोनने लाखनीवरून नागपूरला जात असता कारधा फॉरेस्ट ऑफिससमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने त्यांची मोटरसायकल अनियंत्रित होऊन रस्त्याच्या डिव्हायडरला आदळली. त्यात अफरोज आणि त्यांचे पती जखमी झाले. दरम्यान मोटरसायकलच्या अपघाताची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.